अकोला जिल्ह्यातील अकोटमध्ये श्रावण महिन्यातील चौथ्या सोमवारी दरवर्षीप्रमाणे यंदाही कावड शोभायात्रा काढण्यात आली होती. श्रावण महिन्याच्या चौथ्या सोमवारानिमित्त दरवर्षीप्रमाणे यंदाही अकोटमध्ये काढण्यात आलेल्या कावड शोभायात्रेत अठ्ठावीस मंडळ सहभागी झाले होते. पूर्णा नदीचं पवित्र जल आणण्यासाठी अकोट शहरातील सर्वच कावड मंडळ अनवाणी पायाने निघत असतात. रात्री उशिरा पुन्हा परतीचा प्रवास सुरू होतो. शहराच्या सीमेवर दाखल होऊन शिवभक्त कावड बांधणीला सुरुवात करतात. अकोटमधील प्रसिद्ध कावड यात्रा महोत्सवासाठी पोलीस प्रशासनाकडून तगडा चोख बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. ठिकठिकाणी पालखीच्या स्वागतासह शिवभक्तांनी फराळाचे स्टॉल आणि चहा पाण्याची व्यवस्था केली होती. कावड यात्रा मार्गावरील अकोला नाका ते तपेश्वरी मंदिरापर्यंत कावड यात्रा प्रत्येक मंडळानं पूर्ण केली आणि जलाभिषेक केला. दरम्यान पोलिसांचा मोठा फौजफाटा तैनात होता. कावड पालखी यात्रा महोत्सवात कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलीस प्रशासनानं खबरदारी घेतली. उपविभागीय पोलीस अधिकारी अनमोल मित्तल यांच्या मार्गदर्शनाखाली चौदा पोलीस अधिकारी, एकशे वीस पोलीस कर्मचारी, पंचेचाळीस गृहरक्षक दलाचे जवान, दोन एस आर पींची प्लाटून, एक आर सी पीची प्लाटून, सी सी कॅमेरे व्हॅन तैनात करण्यात आली होती. कावड यात्रा सकाळी सात वाजता अकोला नाका येथून सुरुवात झाली आणि रात्री दहा वाजेपर्यंत तपेश्वरी महादेवावर जलाभिषेक करून मंडळे आपापल्या ठिकाणी परतली. अकोला नाका, छत्रपती शिवाजी महाराज चौक, पुढे जवाहर मार्ग, सोनू चौक, नरसिंग महाराज रोड, यात्रा चौक, कालम्मा माता चौक, सोमवार वेस, बळीराम चौक, पानअटाई, आंबोळी वेस, रामटेकपुरा, शौकत अली चौक, जयस्तंभ चौक, सियाराम शोरूमपासून टाकपुरा आणि नंतर तपेश्वरी महादेव मंदिर येथे महादेवाला जलाभिषेक करत कावड महोत्सवाचा समारोप करण्यात आला. प्रतिनिधी Mohammed Juned, news today twenty four, Akot, Akola.